एक प्रकरण, शेजाऱ्यांसह ठरवलेलं हत्येचं कट कारस्थान. झज्जर येथील स्वीटीनं आपल्या पतीला वाटेतून दूर करण्यासाठी शेजारी आणि मैत्रिणींसोबत दोन महिन्यांचा प्लान तयार केला होता. एके रात्री झोपेत असलेल्या पतीला उशीनं दाबून लोखंडी सळ्या आणि काठ्यांनी मारहाण करून मृतदेह प्लास्टिक पिशवीत भरून नाल्यात टाकण्यात आला. फरीदाबादमध्ये प्रेयसीचा संयम सुटला. रंजिता आणि विजय नारायण यांना राकेशचा शेवट केल्याप्रकरणी अटक करण्यात आली. रंजितानं सांगितलं की राकेश दारूच्या नशेत त्रास द्यायचा. विजयनं त्याला औषध मिश्रित दारू दिली आणि मग गळा दाबून संपवला. दिल्लीमधलं श्रद्धा वालकर प्रकरण. श्रद्धा आणि आफताब या लिव्ह इन कपलमधील वाद विकोपाला गेला. आफताबनं तिचा गळा दाबून शेवट केला. नंतर तिच्या शरीराचे पस्तीस तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले गेले आणि हळूहळू जंगलात फेकले गेले. ही घटना संपूर्ण देशात धक्का देणारी ठरली. निक्की यादव प्रकरण. लग्नाच्या आड आलेली नात्याची समाप्ती. निक्की आणि Sahil gehlot यांचं आधीच लग्न झालं होतं, पण साहिलच्या कुटुंबानं दुसऱ्या मुलीसोबत त्याचं पुन्हा लग्न ठरवलं होतं आणि हे स्वीकारता न आल्यानं साहिलने निक्कीचा शेवट केला आणि तिचा मृतदेह फ्रीजमध्ये ठेवून पुढे लग्न उरकायला निघाला. मग पूजा, प्रेमातून जन्मलेलं रागाचं रूप. गुरुग्राममधील पूजा आणि मस्ताकमध्ये संबंध होते, मात्र मस्ताकनं दुसऱ्या स्त्रीशी लग्न केल्यानं दोघांमध्ये मोठा वाद झाला. मस्ताकनं तिचा अंत केला आणि मृतदेह पुलाखाली फेकून दिला. अजूनही तिचं डोकं पोलिसांना सापडलेलं नाहीये. मानेसरमध्ये आगीत जळालेलं एक नातं. मानेसरमधील फार्म हाऊसच्या खोलीत एका महिलेचा अर्धवट जळालेला धड सापडला. तपासात तिचा पती जितेंद्र यानं संपवलं असल्याचं समोर आलं. त्यानं मृतदेहाचे तुकडे करून वेगवेगळ्या ठिकाणी फेकले होते. या घटनांनी एक भयंकर वास्तव आपल्यासमोर ठेवलंय.